मल्हार एका ठिकाणी थांबतो. तन्वीला आवाज देत म्हणतो, स्वीटी, स्वीटी उठ. तन्वी उठत, अहो पोचलो का आपण? स्वीटी, आपल्याला पोचायला खूप उशीर आहे. आणि पुढे कुठलंच हॉटेल लागणार नाही. आपण या हॉटेलमध्ये काहीतरी खाऊ आणि मग पुढच्या प्रवासाला निघू. अहो पण मला भूक नाहीये. Sweety please. त्याचं प्लीज ऐकून तन्वी हो म्हणते. ती उतरणार तोच मल्हार येतो आणि तिच्यासाठी डोअर ओपन करतो आणि तिला त्याचा हात देतो. तन्वी हात पकडून उतरते. तो तिचा हात पकडून तिला आत घेऊन येतो. ती आत येताच मल्हारला सांगते, मल्हार मला वॉशरूमला जायचं आहे. मल्हार तिला वॉशरूमजवळ घेऊन येतो. तन्वी त्याच्याकडे पाहत म्हणते, अहो. मल्हार तिच्याकडे पाहत म्हणतो, स्वीटी मी आत नाही येणार, तुझ्यासोबत आहे इथे, मी बाहेर थांबेल. त्याचं बोलणं ऐकून तन्वीला हसू येतं आणि ती आत जाते. एवढा मोठा बिझनेसमॅन मल्हार राऊत तो कधीच कुणाला थांबत नव्हता आणि तो आज त्याच्या लाडाच्या बायकोसाठी लेडीज वॉशरूमजवळ उभा राहून त्याच्या स्वीटीची वाट पाहत होता. काही वेळाने तन्वी बाहेर येते. तो तिचा हात पकडून तिला टेबलजवळ घेऊन जातो. स्वीटी, तुझ्यासाठी काय ऑर्डर करू? अहो मला खरंच भूक नाहीये, तुम्ही तुमच्यासाठी ऑर्डर करा. स्वीटी, मी करतो ऑर्डर, पण तू पण थोडंफार खा. तन्वी पण मान हलवून हो म्हणते. जेवण करून ते पुढच्या प्रवासाला निघतात. गप्पा मारत ते त्या ठिकाणी पोहोचतात. दोघंही खाली उतरतात. तन्वी तर भान हरपून पाहत असते. मल्हार, किती सुंदर आहे हा बंगलो, मला खूप आवडला. मल्हार, कुणाचा बंगलो आहे? स्वीटी, कळेलच तुला, चल आत. आणि तो तिचा हात पकडून तिला घेऊन येतो. बंगलोवरच्या नेमप्लेटवरचं नाव बघून ती आश्चर्याने मल्हारकडे पाहते. मल्हार तिला म्हणतो, हा बंगलो माझ्या स्वीटीचा आहे, तन्वी मल्हार राऊतचा. तन्वीला खूप आनंद होतो. मल्हार तिचा हात पकडून तिला आत घेऊन येतो. मल्हार, बंगलो खूप सुंदर आहे, पण मला तुमच्याशिवाय काहीही नकोय. फक्त तुम्ही शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, एवढंच मला पाहिजे आहे. स्वीटी, मी तुझाच आहे आणि शेवटपर्यंत तुझ्यासोबत राहील. तशी तन्वी त्याला मिठी मारते. तो पण त्याची मिठी घट्ट करतो. काही वेळाने तन्वीला बाजूला करतो आणि उचलून बेडरूममध्ये घेऊन येतो. अहो काय करताय? स्वीटी रिलॅक्स, या बंगलोमध्ये आपण दोघेच आहोत, बाकी कोणीच नाही. तिच्या नाकाला नाक घासत बोलतो. तिला खाली उतरवतो आणि मिठी मारतो. तन्वी त्याला म्हणते, मल्हार मला कपडे चेंज करायचे आहे, पण. आणि ती बोलायची थांबते. स्वीटी, त्याची काळजी तू करू नकोस, इथे तुला जे काही पाहिजे ते सगळं आहे, पण आता तू फक्त माझ्याजवळ थांब. आणि तो तिला पुन्हा मिठीत घेतो. तिच्या मानेवरून त्याचे ओठ फिरवू लागतो. त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने तन्वी मोहरून जात होती. एवढ्या दिवसानंतर ते जवळ आले होते आणि त्यांना ओढ होती ती एकत्र येण्याची. मल्हार तिच्या केसात माळलेला गजरा काढतो. नंतर तिच्या कानातील जुबे काढतो. बांगड्या, ज्वेलरी असं एक एक करून काढत असतो. फक्त त्याच्या नावाचं मंगळसूत्र तिच्या गळ्यात राहू देतो आणि तिला उचलून बेडवर घेऊन येतो आणि तिच्या ओठांवर किस करू लागतो. तन्वी पण त्याला प्रतिसाद देत असते. त्याचा होणारा स्पर्श तिला उत्तेजित करत होता.
एवढ्या दिवसाचा दुरावा आज दूर होणार होता. तन्वी पण त्याच्या होणाऱ्या स्पर्शाने त्याला प्रतिसाद देत होती. मल्हारचा स्पर्श तिच्या सर्वांगावर रोमांच आणून उत्तेजित करत होता. दोघेही एकमेकांवर प्रेमाचा वर्षाव करत होते. कपड्यांचा अडसर तर केव्हाचाच दूर झाला होता. मल्हार तिच्याकडे पाहत म्हणतो, स्वीटी मला घट्ट पकड, जशी रात्र चंद्राला पकडते. त्याचं बोलणं ऐकून तन्वी लाजून त्याला घट्ट पकडते. त्या दोघांचे वाढणारे श्वास एकमेकांना सामावून घेत होते. मल्हार तिच्याकडे पाहतो तशी तन्वी हसते. मल्हार तिला किस करतो आणि बाजूला होतो. तसेच शांत ते बेडवर पडलेले असतात. थोड्या वेळाने मल्हार तिला उचलून वॉशरूममध्ये घेऊन जातो आणि तिथे पण एकमेकांचा स्पर्श अनुभवत फ्रेश होत असतात. मल्हार त्याचं आवरून बाहेर येतो आणि तन्वीला कपडे देतो. तन्वी पण फ्रेश होऊन बाहेर येते आणि गॅलरीमध्ये जाते. पण रात्र असल्यामुळे ती पटकन रूममध्ये येते. तोच मल्हार तिच्याजवळ येत तिचे केस पुसून देतो. तन्वीला खूप भारी वाटत असतं. काही वेळाने एकमेकांना घट्ट मिठी मारतात आणि झोपून जातात. सकाळी मल्हारला जाग येते आणि तन्वीकडे पाहत असतो. मल्हारला खूप आनंद होतो. मल्हार तिला मिठी मारतो तशी तन्वी पण त्याच्या मिठीत येते. तिच्याकडे बघून मल्हार मनात विचार करतो, तन्वी तू अशीच माझ्यासोबत राहा. मी पण तुझ्यासोबत राहील. तुझ्या सुखदुःखांमध्ये मी नेहमी तुझ्यासोबत असेल. तुला खूप प्रेमाने जपेल हा मल्हार. आणि तो तिच्या कपाळावर किस करतो. तशी तन्वीला जाग येते. ती मल्हारकडे पाहते तर मल्हार तिच्याकडेच पाहत असतो. तन्वी लाजते आणि त्याच्या मिठीत शिरते. मल्हारला हसू येतं. मल्हार तिच्या केसांमध्ये हात फिरवत ते कुरवाळत असतो. तन्वी झोपून जाते. मल्हार तिला आवाज देतो, स्वीटी स्वीटी, पण ती काही बोलत नाही. तो तिला बाजूला करत उठतो आणि पाहतो तर ती झोपलेली असते. मल्हार हळूच बाजूला होतो आणि फ्रेश होण्यासाठी जातो. त्याचं आवरून तो येतो. तन्वी अजून पण शांत झोपलेली असते. काही वेळाने तिला जाग येते. पाहते तर खूप उशीर झालेला असतो उठायला. ती पटकन आवरायला जाते आणि मल्हारला पाहते, पण तो तिला दिसत नाही. तोच तिला किचनमधून आवाज येतो. तशी ती जाते. मल्हार काहीतरी बनवत असतो. त्याने फक्त शॉर्ट्स पॅन्ट घातलेली असते. तन्वी तर त्याच्या बॉडीकडे भान हरपून पाहत असते. किती चार्मिंग, डॅशिंग आणि हँडसम आहे माझा नवरा. मल्हारला ती आधीच दिसलेली असते, पण तो मुद्दाम तिच्याकडे पाहत नाही. तन्वी हळूहळू त्याच्याजवळ जाते. तोच मल्हार मागे होतो आणि तिला जवळ ओढून मिठीत घेतो आणि तिच्याकडे पाहत तिच्या ओठांना किस करतो. तन्वी त्याच्याकडे पाहत म्हणते, मल्हार तुमच्याशिवाय या तन्वीच्या जगण्याला काहीही अर्थ नाही. तुम्ही असेच माझ्यासोबत राहा. तन्वीचा श्वास म्हणजे मल्हार. या तन्वीचं जे काही आहे ते सगळं तुम्ही आहात मल्हार. मल्हार पण तिच्या कपाळावर किस करत तिला म्हणतो, स्वीटी तू पण माझा श्वास आहेस. आणि तिचा हात त्याच्या हृदयावर ठेवत म्हणतो, हे फक्त माझ्या स्वीटीचंच आहे. आणि तिच्या नाकाला नाक घासतो. मल्हारने त्यांच्यासाठी मस्त आल्याचा चहा बनवला होता. दोन कपांमध्ये ओततो आणि एक कप उचलून तिला देतो. तन्वी चहा पिते आणि म्हणते, मल्हार चहा खूप छान बनवला आहे. Thank you dear. काही वेळाने तन्वी मस्त ब्रेकफास्ट बनवते. दोघं मस्त ब्रेकफास्ट एन्जॉय करतात. ब्रेकफास्ट होऊन तन्वी शांत बसलेली असते आणि विचार करत असते, मल्हार तुम्ही माझ्यासाठी खूप काही केलं आहे.
मला काय आवडतं काय आवडत नाही सगळं काही तुम्हाला माहिती आहे. मी मनात विचार करते आणि ते मला तुम्ही आणून देतात. कसं कळतं मल्हार तुम्हाला? मल्हार, मला कधी वाटलं पण नव्हतं की माझं लग्न एवढ्या हँडसम माणसासोबत होईल आणि तुम्ही मला एवढं प्रेम कराल. आधी माझ्या वाटेला फक्त दुःख होती, पण आपलं लग्न झाल्यापासून मी खूप हॅप्पी आहे. ते फक्त तुमच्यामुळे मल्हार. मल्हार तिच्यासमोर बसत तिला म्हणतो, मिसेस मल्हार काय विचार करताय? तन्वी मान हलवून काही नाही म्हणते आणि त्याला मिठी मारत म्हणते, thank you Malhar माझ्या लाईफमध्ये आल्याबद्दल. मल्हार पण तिला thank you म्हणतो. चल आपल्याला बाहेर जायचं आहे. दोघं मस्त तयार होतात. तन्वी तर त्याला पाहत म्हणते, अहो तुम्ही खूप हँडसम दिसताय. स्वीटी तू पण खूप सुंदर दिसते. आणि तिचा हात पकडून तिला बाहेर घेऊन येतो आणि कारचा दरवाजा ओपन करत तिला बसवतो आणि तो पण बसतो आणि ते जायला निघतात. तन्वी तर बाहेरचं नेचर पाहत असते. ते बघून तिला खूप आनंद होतो. बाहेर पाहत मल्हारला म्हणते, हे सगळं किती सुंदर आहे ना, वाव. स्वीटी आवडलं ना तुला? हो खूप आवडलं. आणि तो FM लावतो. मस्त जुनी गाणी लागलेले असतात. मस्त गाणे ऐकून ते पोहोचतात. समोरचा नजारा पाहत तन्वी म्हणते, मल्हार वाव किती सुंदर आहे, खूप सुंदर. तन्वीला तसं बघून मल्हारला पण खूप आनंद होतो. तो तन्वीला घट्ट मिठी मारतो. तन्वी त्याला thank you hobby, तुम्ही मला इथे घेऊन आलात, thank you so much. आणि ते त्याचे खूप फोटो काढतात वेगवेगळ्या पोज देऊन. मल्हार तिला उचलून गोल गोल फिरवतो. काही वेळाने ते एका लेकजवळ येतात. तन्वी मल्हारला म्हणते, चला आपण तिकडे जाऊ. हो स्वीटी जाऊ ना, पण हळू बरं, खाली चिखल आहे. हो बरं थांब. आणि तो खाली बसून तिची पॅन्ट फोल्ड करतो आणि त्याची पण करतो आणि तिचा हात पकडून तिच्यासोबत चालत असतो. लेकजवळ येतात तसे खूप पाणी पाणी खेळतात. तन्वी तर मुद्दाम मुद्दाम मल्हारच्या अंगावर पाणी उडवत असते. तिला असं लहान मुलांसारखं मस्ती करताना बघून मल्हारला खूप आनंद होतो. खूप एन्जॉय करतात दोघं. काही वेळाने एका ठिकाणी शांत बसतात. तन्वी त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून बसलेली असते. दोघं खूप शांत बसलेले असतात. खूप आनंदी होते दोघे पण. काही वेळाने मल्हार म्हणतो, आपण तिकडे जाऊन बसूया. तन्वी पण हो म्हणते आणि त्याचा हात पकडून सोबत चालत असते. तो तिला म्हणतो, तू बस मी आलोच. तन्वी मनात विचार करते आणि म्हणते, हे मला एकटीला सोडून कुठे गेले असतील? तोच तिला मल्हार दिसतो. त्याच्या हातात काहीतरी सामान दिसत होता. मल्हारने बरंच खायचं सामान सोबत आणलेला असतो. एक एक करून काढत असतो. तन्वी तर पाहतच राहते आणि मनात म्हणते, यांनी सगळी तयारी केली, वाव कसलं भारी ना. स्नॅक्स एकमेकांना खाऊ घालत मस्त एन्जॉय करतात. एकमेकांमध्ये एवढे गुंतलेले असतात की संध्याकाळ कधी होते त्यांना कळतच नाही. तोच मल्हार तिचा हात पकडून तिला सनसेट दाखवतो. तन्वी ते पाहून खूप आनंद होतो. ते सनसेट होताना पण खूप फोटो काढतात. काही वेळाने घरी जायला निघतात. रस्त्याने मल्हारला एक हॉटेल दिसतं. तो तिथे थांबून डिनर करून घरी येतात. घरी आल्यावर फ्रेश होतात. त्यांना पहाटे निघायचं असतं म्हणून लवकरच एकमेकांच्या मिठीत झोपून जातात. सकाळी मल्हारला लवकर जाग येते. तन्वी त्याच्या मिठीत निवांत झोपलेली असते. तिला बघून मल्हार तिच्या कपाळावर किस करतो आणि हळूच तिला बाजूला करतो आणि फ्रेश होण्यासाठी जातो. काही वेळाने बाहेर येतो. तन्वी झोपमध्ये बडबड करत असते, अहो मला खूप थंडी वाजत आहे, प्लीज जवळ घ्या ना.
तिचं बोलणं ऐकून मल्हारला हसू येतं. तो तन्वीजवळ जातो आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत म्हणतो, स्वीटी उठ, आपल्याला घरी जायचं आहे ना? त्याचं बोलणं ऐकून तन्वी उठून बसते. मल्हार तिच्या गालाला किस करतो आणि म्हणतो, स्वीटी जा लवकर, आवर तुझं. तन्वी पण उठून फ्रेश होते आणि बाहेर येते. दोघं पण रेडी असतात आणि घरी जायच्या प्रवासासाठी निघतात. पहाटे लवकर निघाले असल्यामुळे तन्वीला गाडीत झोप लागते आणि ती झोपून जाते. थोड्या वेळाने मल्हार एका हॉटेलला गाडी थांबवतो आणि तन्वीला आवाज देतो, स्वीटी स्वीटी उठ, ब्रेकफास्ट करून घेऊ. तन्वी उठते, तिच्या चेहऱ्यावर पाणी मारते आणि ब्रेकफास्ट करायला जाते. ब्रेकफास्ट करून पुन्हा जायला निघतात आणि ते एका ठिकाणी पोहोचतात. तो रस्ता बघून तन्वीला भारतीची आठवण येते, कारण त्या रस्त्यावर तिचं घर असतं. तन्वी चोरून मल्हारकडे पाहते. तोच मल्हार गाडी थांबवतो. तन्वी बघते तर गाडी बरोबर भारतीच्या घराजवळ थांबलेली असते. तिचं घर बघून तन्वीला खूप आनंद होतो, पण ती काही न बोलता एकटक तिच्या घराकडे पाहत असते. तोच मल्हार तिचा हात पकडत तिला म्हणतो, स्वीटी जा. त्याचं बोलणं ऐकून तन्वीला खूप आनंद होतो आणि ती हसून मल्हारला मिठी मारते आणि thank you बोलते. तिला आनंदी बघून मल्हारला पण खूप आनंद होतो. तन्वी खाली उतरते आणि पळतच दरवाजाजवळ जाते आणि बेल वाजवते. भारती दरवाजा ओपन करते आणि समोर तन्वीला बघून तिला पण खूप आनंद होतो आणि त्या दोघी एकमेकांना घट्ट मिठी मारतात, कारण लग्न झाल्यापासून त्यांची भेट झालेली नसते. भारती तिला आत घेऊन येते आणि म्हणते, तनू आज इथे कशी? जीजू काही बोलले का तुला? भारती, तसं काही नाहीये अगं, तेच मला इथे घेऊन आले आहे. भारती तिच्याकडे आश्चर्याने पाहते, काय? हो भारती, तुझा विश्वास नसेल तर बाहेर जाऊन बघ. तनू, तुझ्यावर विश्वास आहे गं माझा, पण तू आली मला खूप आनंद झाला. तू कशी आहे तन्नू? भारती, मी खूप खुश आहे त्यांच्यासोबत. खूप चांगले आहेत गं ते. लग्न झाले तेव्हा वाटत होतं माझं काय होईल, माझ्या मनात त्यांच्याबद्दल वाईट भावना होत्या, पण ते तसे नाहीये, खूप चांगले आहेत. माझ्यावर खूप प्रेम करतात, मला खूप प्रेमाने जपतात. माझ्या चेहऱ्यावर जो आनंद तू पाहत आहेस ना, तो फक्त त्यांच्यामुळे आहे भारती. तिचं बोलणं ऐकून भारतीला खूप आनंद होतो. तिच्या नवऱ्याची खूप प्रशंसा करत होती तन्वी. आणि ती भारतीला मल्हारबद्दल सगळं काही सांगते. मल्हारसारखा जीवनसाथी भेटायला पण भाग्य लागतं. मला ज्या प्रेमाची गरज होती ना भारती, ते मला मिळालं आहे आणि मिळत आहे. भारती तिचा हात पकडत म्हणते, तनू लग्न गाठी तर देवानेच बांधलेल्या असतात, पण मी तुझ्यासाठी खूप खुश आहे डिअर. तू हॅपी आहे यातच मला पण आनंद आहे. तनू बघ, मी तुला मागे म्हटली होती की तुला पण तुझ्या आयुष्यात असं कोणी भेटेल की तो तुझ्यावर खूप प्रेम करेल आणि तुला जीजू भेटले. हो भारती, तुझे शब्द खरे ठरले. मला खूप प्रेम करणारा नवरा मिळाला आहे. तनू तू अशीच राहा, हसत, आनंदी राहा. त्यांच्या गप्पा चालूच असतात. तन्वीला मल्हारची आठवण येते आणि भारतीला म्हणते, चल आता मी निघते, तुझे जीजू वाट पाहत असतील आणि आता मला तुला कधी भेटायचं असेल तर मी त्यांना विचारून येत जाईल.
भारती तिला हाताला फटका मारत, आणि काय गं, येताना एकटीच आली, जिजूंना का आत नाही घेऊन आलीस? तन्वी कान पकडून तिला सॉरी बोलते. तशा दोघं हसतात आणि एकमेकांना मिठी मारतात आणि त्या बाहेर येतात. मल्हार तन्वीची वाट पाहत असतो. ती कारजवळ येताच मल्हार खाली उतरतो आणि भारतीला हाय म्हणतो. भारती पण हॅलो जिजू म्हणते आणि thank you आमची भेट घडवून आणली त्याबद्दल. मल्हार पण स्माईल करत तिला welcome बोलतो आणि ते भारतीला बाय बोलून घरी जायला निघतात. तन्वी तर एवढी हॅपी असते की ती मल्हारला मिठी मारते. मल्हारला तिच्या वागण्याचं हसू येतं, पण तो ड्राईव्ह करत असल्यामुळे तो पुढे लक्ष देतो. काही वेळाने ते घरी पोहोचतात. मल्हार गाडीतच असतो. तन्वी खाली उतरते आणि मल्हारच्या विंडो साईडने येते. अहो, तुम्ही का नाही उतरत आहात? स्वीटी, माझी खूप महत्त्वाची मीटिंग आहे, ती मी करून आलोच. अहो, पण आताच तर एवढा प्रवास करून आलो आपण. हो स्वीटी, पण काम पण महत्त्वाचं आहे ना. आणि हो, घरी यायला पण उशीर होऊ शकतो. माझी वाट नको बघूस, ओके? आणि तोच तिच्या कपाळावर किस करतो. अहो जा तुम्ही ऑफिसला, पण लवकर याल. स्वीटी, मी ट्राय करतो. बरं तुम्ही जा आणि वेळेवर जेवण करा, नाहीतर मी टिफिन पाठवते. स्वीटी, तू आराम कर, मी करेल जेवण ऑफिसमध्ये. चल बाय, मी जातो. बाय, सावकाश जा. मल्हार निघून जातो. तन्वी घरात येते. फ्रेश होऊन खाली येते आणि आईसोबत गप्पा मारत असते. सॅम आणि समीरा तर तन्वीला चिडवत असतात आणि भाईला आज घरी थांबायला काय झालं होतं, मस्त आराम केला असतास घरी, पण गेला ऑफिसमध्ये. हो गं, त्यांची महत्त्वाची मीटिंग आहे म्हणून गेले. दुपारचा लंच करतात आणि तन्वी तिच्या रूममध्ये जाते. समीरा पण येते आणि तन्वीला विचारत असते, वहिनी भाई तुला घेऊन कुठे गेला होता, म्हणजे तुम्ही हनीमूनला गेला होता ना? तन्वी लाजून, हो, पण तू हळू बोल ना. बरं वहिनी, मी हळू बोलते, पण तू सांग तिकडे काय काय केलं? तन्वी तिला सांगते, आम्ही एका लेकच्या ठिकाणी फिरायला गेलो होतो, तिथे खूप धमाल केली. त्यांनी माझ्यासाठी एक बंगलो घेतला आहे आणि तेच सरप्राईज होतं. बोलता बोलता तन्वी तिची बॅगमधील सामान पण लावत असते. समीरा पण तिला मदत करत असते. समीराचं लक्ष तन्वीच्या कपाटात ठेवलेल्या बुककडे जातं. समीरा विचारते, वहिनी हे काय आहे गं? आणि ते ओपन करून पाहायला लागते. वाव वहिनी, किती सुंदर आहे, कुणाचं आहे? माझं आहे समीरा. वहिनी, म्हणजे हे सगळं स्केच तू केलं आहेस? हो. समीरा एक एक पेज पाहत होती आणि तन्वीला मागची एक गोष्ट आठवली. भारती आणि ती कॉलेजला जात असताना त्या दिवशी तन्वीने सुंदर असा ड्रेस घातलेला असतो. तो बघून भारती म्हणते, तनू आज खूप सुंदर ड्रेस घातला आहेस गं, कुठून शिवून घेतला? भारती, अगं मी स्वतः शिवला आहे. आमच्या शेजारील त्या साधना मावशी राहत होत्या बघ. मला ज्या दिवशी ऑफिसला सुट्टी राहायची त्या दिवशी मी त्यांच्याकडे जात होती. त्या शिवणकाम करायच्या, त्यांनी मला पण शिकवलं होतं काम. हो मला माहिती आहे, तू खूप सुंदर स्केच पण काढते. तुझ्याकडे खूप कला आहे तनू. तू जर दुसऱ्या फील्डमध्ये गेलीस ना तर खूप मोठी डिझायनर होशील तनू तू. हो गं, माझ्या मनात पण तेच आहे, पण काका काकू नाही करू देणार मला. अगं त्याचं टेन्शन तू का घेतेस, मी आणि धीरज आहे ना तुला मदत करू, तू काळजी करू नको. आणि ते तनूला मदत करतात. एका फॅशन डिझायनर इन्स्टिट्यूटमध्ये तिची ॲडमिशन घेतात. सगळं काही सुरळीत चाललं होतं. तन्वी ऑफिस करून तो कोर्स पण कंप्लीट करत होती. पण तिच्या काकांना समजतं आणि ते तन्वीचा कोर्स बंद करतात.
ती गोष्ट आठवून तन्वीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती स्वतःला सावरत समीराकडे पाहते. समीरा तिचे स्केच पाहण्यात मग्न असते. समीराला समजलं असेल का की तन्वीला फॅशन डिझायनर व्हायचं आहे आणि ती मल्हारला सांगेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi story चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.